पंडित गायकवाड, इयत्ता सातवी. माझ्या शाळेचे नाव मराठा विद्या प्रसारक समाज नाशिक संचलित अनुदानित प्राथमिक व माध्यमिक आश्रमशाळा मोहपाडा. कळवण प्रकल्पाअंतर्गत वक्तृत्व स्पर्धेच्या निमित्तानं माझा विषय आहे सर्व स्त्री पुरुष मिळून महिला व मुलींविरुद्धचा कौटुंबिक हिंसाचार संपवूया. नमस्कार, ओळखले का मला? मी भाग्यश्री बोलते. मी बोललेही नसते, पण तुम्ही माझ्या विचारांचे घोटून घोटून पतन केले. चक्क मला देवी बनवून फोटोमध्ये फ्रेम केले. सर्वजण सोयीनुसार माझे कौतुक करतात, पण खरे दुःख याचे की तुम्ही मला गृहीत धरतात. त्याचाच राग आज मी तुमच्यासमोर व्यक्त करते. होय, मी भाग्यश्री बोलते. कुऱ्हाडीचा दांडा जसा गोतास काळ व्हावा तशा सगळ्या गोष्टी डोक्यावरून गेल्यात. ज्या माझा वारसा सांगतात त्याच बेभान झाल्यात. असे होईल मला कुठे माहीत होते. तुमच्यासाठी शिव्या शाप शेणामातीचे गोळे अंगावर सोसले होते. तुमच्या शब्दात सांगायचे तर मी रात्रंदिवस झिजले होते. होय, मी भाग्यश्री बोलते. आम्ही तुमच्यासाठी शाळा काढल्या, ही काही उपकाराची भाषा नाही. मी विसरून गेले होते आम्ही कोणकोणते विष पचवले होते. आज माझ्या सन्मानाला तुम्ही डिवचले आहे, म्हणूनच मी भाग्यश्री बोलते. माय माऊल्यांनो, तुम्ही शिकलात, सवरलात, नको तेवढ्या शहाण्या झाल्यात, विकृत श्रीमुक्तीच्या नको तेवढ्या कहाण्या झाल्यात. आज माझा वारसा सांगून नको तिथे राबता आहात, गर्भातल्या सारथीचा गळा गर्भातच दाबता आहात. म्हणूनच आज मी बिनधास्त भाग्यश्री बोलते. होय, मी भाग्यश्री बोलते. होय, मी भाग्यश्री बोलते. कदाचित आज सावित्रीबाई असत्या त्या पण ह्याच बोलल्या असत्या. चार वर्षाच्या चिमुकलीवर बासष्ट वर्षाच्या वृद्धाचा बलात्कार, हुंड्यासाठी सासरच्यांनी नववधूला जाळले, संशयातून पतीने पत्नीचाच केला घात. अशा मथळ्याच्या बातम्या टीव्हीवर आणि वर्तमानपत्रात वाचल्या की मनात विचार येतो, स्त्रीचा जन्म यासाठीच झाला आहे का? किळीस येते या सामाजिक विकृतीची. ज्योतिबा आणि सावित्री यांनी यासाठी शिक्षणाचे दरवाजे खुले केले का? माझ्या शिवबानं साडी चोळी देऊन मुस्लिम महिलेचा सन्मान केला आणि त्या स्त्रीला आपण कौटुंबिक हिंसाचारात अडकवून चूल आणि मूल एवढंच बंदिस्त केलंय. महिलांवरील कोणत्याही प्रकारची हिंसा ही मानवी हक्कांची घोर पायमल्ली आहे. महिलांवरील अत्याचारात त्यांच्यावर शारीरिक परिणाम होतोच, परंतु मानसिक परिणाम होतो हे त्यांना समाजात पूर्णपणे घे भाग घेण्यापासून प्रतिबंधित करते. घरगुती हिंसाचाराचा परिणाम तात्कालिक तसेच दीर्घकालीन मानसिक आणि शारीरिक दुखापतींपासून होतो. भारतात मानसिक परिणामाचे मूल्य खूप कमी आहे, परंतु संशोधनानुसार कोणत्याही स्त्रीबरोबर घडणे हे सर्वात वाईट आहे. भारतात घरगुती हिंसाचार ही एक अतिशय सामान्य गोष्ट आहे. राष्ट्रीय कुटुंब सर्वेक्षणानुसार भारतातील प्रत्येक तिसऱ्या महिलेला तिच्या आयुष्याच्या काळात घरगुती हिंसाचाराचा सामना करावा लागतो, जी आपल्या देशासाठी अतिशय गंभीर समस्या आहे. भारतातील पती किंवा त्याच्या नातेवाईकांकडून होणारी क्रूरता ही भारतातील घरगुती हिंसाचारात मोठा वाटा उचलते. भारतात पुष्कळ लोकांना असे वाटते की घरगुती हिंसाचार केवळ ग्रामीण, अशिक्षित, गरीब इत्यादी समुदायांमध्ये होतो, परंतु एक मोठी मिथक आहे. ती आपल्या समाजाच्या स्थितीकडे किंवा आपल्या शिक्षणाकडे पाहत नाही. ती कोणाच्याही बाबतीत घडू शकते. तुमच्या बाबतीत, माझ्या बाबतीत घडू शकते. जर आपण क्राईम रेकॉर्ड ब्युरोनं एन सी आर बी प्रदान केलेल्या स्थितीकडे पाहिले तर आपण पुढील एका तासात काय होईल याचे भविष्य अंदाज लावतो.
भारतात एन सी आर बी नुसार दर एकोणसाठव्या मिनिटाला लैंगिक शोषणाचे एक कृत्य केले जाते. दर चौतीसव्या मिनिटाला बलात्काराचे एक कृत्य केले जाते. पती किंवा त्याच्या नातेवाईकांकडून अत्याचाराचे एक कृत्य दर बाराव्या मिनिटाला केले जाते. जर आपण स्थिरांकांची गणना केली तर पुढील चोवीस तासात चोवीस स्त्रियांचा लैंगिक छळ होईल, बेचाळीस स्त्रियांवर अत्याचार होतील आणि एकशे वीस महिलांवर त्यांचे पती किंवा पतीचे नातेवाईक अत्याचार करतील. त्यामुळे त्या चोवीस तासात एकशे शहाऐंशी महिलांच्या मानवी हक्कांचे उल्लंघन होईल असा अंदाज आपण बांधू शकतो. घरगुती हिंसाचाराच्या बऱ्याच कृत्यांची नोंद पोलीस किंवा इतर अधिकाऱ्यांकडे केली जात नाही. न नोंदवलेली प्रकरणे पीडित व्यक्तीच्या सभोवतालचे नातेवाईक, मित्र, पालक इत्यादी लोकांसाठी अदृश्य आहेत. जरी एखाद्या व्यक्तीला अत्याचाराची चिन्हे दिसली तरी ते त्याचा अहवाल देत नाही, कारण भारतात लोकांचा असा विश्वास आहे की पती पत्नी के झगडे में तिसरे व्यक्तीने दखल नहीं देनी चाहिए. ही विचारधारा जे पीडित आणि भारतातील महिलांच्या भविष्यासाठी खरोखरच वाईट आहे. भारतात भारत सरकारने घरगुती हिंसाचाराच्या उच्चाटनासाठी सन दोन हजार दहा पासून क्राईम अगेन्स्ट वुमन सेल्स आणि सन दोन हजार पंधरा पासून वन स्टॉप सेंटरची स्थापना केली. भारत सरकार या योजनांवर कोट्यवधी रुपये खर्च करीत आहे, परंतु या योजना वगळता पूर्णपणे वेगळ्या आहेत. पूर्णपणे वेगळ्या आहेत. माहिती माहिती अधिकार कार्यकर्ते जितेंद्र गाडगे यांनी दिलेल्या माहितीनुसार सन दोन हजार पंधरा पासून मुंबईच्या क्राईम अगेन्स्ट वुमन सेलकडे एक हजार एकशे दोन तक्रारी आल्या आहेत. सुमारे चारशे एक तक्रारी लैंगिक छळाशी संबंधित होत्या. एकशे दोन तक्रारी एकशे दोन तक्रारी बलात्काराशी संबंधित होत्या आणि एकशे सहासष्ट तक्रारी महिलांवरील इतर गुन्ह्याशी संबंधित होत्या. दोषींची संख्या शून्य आहे. जेव्हा एखादी पीडित मुलगी केंद्राला भेट देते तेव्हा तिला विचारले जाते की तिला कोणता उपाय हवा आहे. जर पीडितेला तडजोड हवी असेल तर तिच्या पतीलाही केंद्रात बोलावले जाते. दोन्ही करारांवर स्वाक्षरी केली जाते आणि त्या करारांची प्रत त्यांच्या घरी पाठवली जाते. केंद्राच्या कर्मचाऱ्यांनी पाठपुरावा केला, परंतु एखादी महिला विभक्त होण्याचा प्रयत्न करीत असेल तर बहुतेक प्रकरणांमध्ये तिला परवानगी नाही. असे का? तिच्या केंद्र तिला तिच्या मेंदूला केंद्राच्या कर्मचाऱ्यांकडून सतत हाताळले जाते आणि तिला तिच्या मुलांबद्दल आणि त्यांच्या भविष्याबद्दल काळजी करण्यास सांगितले जाते. एका पीडितेने सांगितले की तिच्या जीवाला धोका आहे आणि तिला तिच्या पतीपासून विभक्त व्हायचे आहे, परंतु कायदेशीर मदतीसह तिला मदत करण्याऐवजी तिला तिच्या मुलांच्या आगामी परीक्षांमध्ये पतीशी तडजोड करण्यास सांगण्यात आले. तसेच संडे स्टँडर्डने बारा ऑपरेशनल वन स्टॉप सेंटरला बेऊन भेट देऊन त्यांच्या कामकाजाची वास्तविकता तपासली, परंतु बहुतेक केंद्र कुलूपबंद होती आणि जे केंद्र सुरू होते त्यांना पीडितेसाठी कोणतीही सुविधा उपलब्ध नव्हते. असेही काही केंद्राचे कामकाज असे म्हटले जाते की ते पीडित आल्यावरच केंद्र उघडतात. आपण भारताचे नागरिक आहोत. आपल्या उद्धाराचे निराकरण करण्याची गरज आहे. योग्य मदत देण्यासाठी आपण सरकारवर अवलंबून राहू शकत नाहीत. आपण आपल्या देशातील महिलांना मदत केली पाहिजे. महिलांनी साध्य केलेल्या प्रगतीच्या प्रमाणात आपण समाजाची प्रगती मोजली पाहिजे आणि स्त्रीला चूलमूल एवढा मर्यादित न ठेवता तिचा सन्मान केला पाहिजे. धन्यवाद.
What this?